Rane बंधू पुन्हा एकदा आमनेसामने. भाजप पदाधिकाऱ्याला धमकावल्याचा आरोप करत नितेश राणेंचा निलेश राणेंना थेट इशारा. खासदार नारायण राणेंच्या दोन्ही पुत्रांमध्ये पुन्हा एकदा जुंपले. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार निलेश राणे आणि भाजपचे मंत्री नितेश राणेंमध्ये जोरदार वार पलटवार सुरू आहे. निलेश राणेंच्या व्हॉट्सअप मेसेजचा स्क्रीनशॉट शेअर करत भाजप कार्यकर्त्याला धमकावू नये असा इशाराच नितेश राणेंनी अप्रत्यक्षरित्या दिलाय. nitesh rane त्यांच्या पोस्टमध्ये काय म्हणाले ते पहा. आदरणीय निलेशजी, आपणच काही दिवसाअगोदर महायुतीबद्दल बोलला होतात. आता असे आपल्याच मित्रपक्षाच्या पदाधिकाऱ्याला धमकावणे बरोबर नाही. शेवटी आपण महायुतीचे घटक आहोत. आपण नोंद घ्याल अशी अपेक्षा करतो, अशा शब्दात नितेश राणेंनी एक्सवर पोस्ट केले. नितेश राणेंनी केलेल्या पोस्टमध्ये जो स्क्रीनशॉट शेअर केलाय त्यात नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. नको ती स्टेटमेंट देऊ नका, अंगाशी येईल तुमच्या, नंतर वाचवायला कोणीही येणार नाही, अजून मी संयम ठेवून आहे, अशा शब्दात निलेश राणेंनी इशारा दिल्याचा नितेश राणेंचा आरोप आहे. राणे निलेश VIP new या नावाने सेव्ह असलेल्या नंबरवरून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका भाजप महायुतीने लढणार या रणजित देसाईंच्या वक्तव्याची यूट्यूब लिंक शेअर करत धमकावल्याचा आरोप आहे. राणे बंधूंमधील ट्विटर वॉरची ही काही पहिलीच वेळ नाही. सगळ्यांचा बाप म्हणून भाजपचा मुख्यमंत्री बसलाय, सगळ्यांनी लक्षात ठेवा. भाजप कार्यकर्त्यांवर अन्याय झाला म्हणून धाराशिव DPDCच्या विकास कामांची यादी रद्द केली असं वक्तव्य नितेश राणेंनी केलं होतं. त्याला मोठ्या भावाने सल्लाही दिला होता. नितेशने जपून बोलावे, मी भेटल्यावर बोलेनच, पण आपण बोलताना सगळ्या गोष्टींचं भान ठेवून बोललं पाहिजे. सभेत बोलणं सोपं आहे, पण आपल्या बोलण्यामुळे आपण नेमकं कोणाचा फायदा करतोय याचं भान असलं पाहिजे. आपण महायुतीमध्ये आहोत हे विसरून चालणार नाही, असं निलेश राणेंनी म्हटलं होतं. नितेश राणेंनी या पोस्टवर मिश्किल प्रतिक्रिया देत निलेशजी तुम्ही टॅक्स फ्री आहात म्हटलं होतं. यानंतर काही वेळाने nilesh rane यांच्याकडून ही पोस्ट डिलीट करण्यात आली होती. आता पुन्हा एकदा nitesh rane आणि nilesh rane आपल्या आपल्या पक्षाची भूमिका मांडत एकमेकांविरोधात उभे ठाकलेत. Bureau report, Mumbai Tak.